तुमची शांतता भंग करणाऱ्या प्रत्येक गोष्टीला नाही म्हणायला शिका. हा स्वतःचा सर्वात मोठा सन्मान आहे. तुमची शांतता भंग करणाऱ्या प्रत्येक गोष्टीला नाही म्हणायला शिकणं हे केवळ स्वसंरक्षण नसून ते स्वतःच्या मानसिक आरोग्याचा सन्मान करण्यासारखं आहे. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर सतत ताण, दबाव किंवा इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या ओझ्याखाली जगणाऱ्या व्यक्ती हळूहळू चिंतेत, अस्वस्थतेत आणि थकव्यात अडकतात. जेव्हा आपण नको असलेल्या गोष्टींना ठामपणे नाही म्हणतो, तेव्हा आपल्या मेंदूला निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि स्वनियंत्रणाचा अनुभव मिळतो. नाही म्हणणं म्हणजे इतरांचा अनादर नव्हे, तर स्वतःला मानसिकदृष्ट्या निरोगी ठेवण्याचं शहाणपण आहे. संशोधन दाखवतं की सीमारेषा आखणारे लोक अधिक संतुलित, सकारात्मक आणि समाधानी असतात. अशा व्यक्तींना अपराधीपणाची भावना कमी त्रास देते आणि त्यांचं आत्ममूल्य अधिक दृढ होतं. त्यामुळे तुमची मानसिक शांतता राखणं ही तुमच्यासाठी सर्वात मोठी गुंतवणूक आहे आणि तिचं रक्षण करणं म्हणजे स्वतःच्या सन्मानाला खरी किंमत देणं होय. धन्यवाद.